सातारा परिसरातील एका उच्चभ्रू वसाहतीमधील हाय प्रोफाइल सेक्स रॅकेटचा पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. ही कारवाई मंगळवारी सायंकाळी 7च्या सुमारास करण्यात आली. कुणाला संशय येऊ नये म्हणून हे रॅकेट चालवणारे ठराविक व हाय प्रोफाईल ग्राहकांना मुलींचे फोटो पुरवत होते.
सिडको पोलिसांनी एका कोचिंग क्लासेसच्या तळघरात सुरू असलेल्या कंठकानावर छापा मारून क्लासेसच्या चालकासह दोघांना अटक केली होती. त्या कारवाईतून पोलिसांनी या सेक्स रॅकेटची माहिती मिळाली होती. सातारा परिसरातील PW कॉलनीजवळील सेनानगर भागात एका बंगल्यात सुरू असलेल्या अड्ड्यावर छापा मारून उझबेकिस्तानातील मुलींसह 2 परराज्यातील महिलांची सुटका करण्यात आली. आकर्षक विदेशी महिलांसाठी एका ग्राहकाकडून 8,000 तर परराज्यातील महिलांसाठी 4,000 रुपये घेण्यात येत होते. कुणालाही संशय येऊ नये म्हणून तुषार राजपूत हा उच्चभ्रू आंबट चौकशींना व्हॉट्सअपच्या माध्यमातून मुलींचे फोटो पाठवत होता. Bureau report, AIN News, Chhatrapati Sambhajinagar.